दुकान बंद करून घराकडे जात असताना व्यापाऱ्याला लुटल्याची घटना नुकतीच घडली होती. या प्रकरणी रामनगर पोलिसांनी तिघांना अटकही केली आहे. वासुदेव जाधवानी हे त्यांच्या दुकानातील रोख रक्कम 80,000 रुपये दुचाकीवरून घरी घेऊन जात असताना त्यांना चंद्रपूर शहरातील सिंधी कॉलनी परिसरात तीन चोरट्यांनी अडवले आणि त्यांच्याकडील 80,000 रुपये लुटले. यानंतर व्यावसायिकाचीच दुचाकी घेऊन चोरट्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. या प्रकरणी रामनगर पोलिसांनी फैजन तस्लीम शेख, शहजाद अल्ताफ शेख, दिलशान सादिक काजी यांना अटक केली आहे. आरोपींकडून 60 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई रामनगर पोलिसांनी केली.
दिनांक 8 जुलै रोजी फिर्यादी वासुदेव जाधवानी यांनी तक्रार दिली की ते त्यांचे भगवान ऑटोमोबाईल्स, नागपूर रोड, चंद्रपूर येथील दुकानातून रात्री दुकानात जमलेला गल्ला रुपये 80,000 घेऊन त्यांच्या भावासमवेत घरी जात असताना त्यांना तीन अज्ञात इसमांनी अडवून त्यांचे वाहन व रोख रक्कम अशी जबरीने चोरी करून नेल्याची तक्रार प्राप्त झाल्याने त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनचे DB पथक इन्चार्ज सहाय्यक पोलीस निरीक्षक देवाजी नरोटे यांच्याकडे तपास देण्यात आला व स्टाफसह त्यांनी पूर्ण पोलीस स्टेशन हद्द व परिसर पिंजून काढून बातमीदारामार्फत खबर मिळवली की जलनगर जटपुरा या भागातील संशयित इसम मिळता जुळता त्या परिसरात फिरत आहे. या अनुषंगाने त्यांनी सदर ठिकाणी जाऊन एका आरोपीस ताब्यात घेतले. चौकशी केली असता त्यांनी त्याचं नाव फैजान शेख, राहणार जलनगर असे कबूल करून व त्यांनी त्याचे साथी शहजाद शेख व दिलशान काझी यांच्याबरोबर सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले व त्यानंतर गुन्ह्यात तपास करून गुन्ह्यात वापरलेली ॲक्टिवा, त्यानंतर गुन्ह्यात चोरी नेलेली गाडी, गुन्ह्यात वापरलेलं हत्यार चाकू व रोख रक्कम असे माल जप्त केलेला आहे. 16 तारखेपासून तर आजपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी देण्यात आलेली होती. आज पूर्ण तपास पूर्ण करून त्यांचे आज पोलीस मॅजिस्ट्रेट कस्टडी करून पोलिसांना आरोपींना जेल.